गोकुळ शिरगाव तसंच एम I D C परिसरातील मुख्य जलवाहिनीची दुरुस्ती निघाल्यामुळं दोन दिवस या परिसरात पाणी कपात करण्यात आली आहे. नागरिकांनी पाण्याचा जपून वापर करावा. ग्रामपंचायतीनंही नागरिकांना या कालावधीत पाण्याचा जपून वापर करण्याचं आणि आवश्यकतेनुसार पाणी साठवून ठेवण्याचं आवाहन केलंय. ऐन पावसाळ्यात गोकुळ शिरगाव इथल्या नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. गावातील मुख्य जलवाहिनीला गळती लागल्यानं पाणी पुरवठ्यात अडथळा निर्माण झाला असून या दुरुस्तीच्या कामासाठी पुढील दोन दिवस गावचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. गेल्या काही दिवसांपासून गावातील मुख्य जलवाहिनीला गळती लागल्यानं पाणी पुरवठ्यावर परिणाम होत होता. त्यामुळं ग्रामस्थांना पुरेसं पाणी मिळत नव्हतं. यावर तातडीनं उपाययोजना करण्यासाठी गोकुळ शिरगाव ग्रामपंचायत आणि पाणीपुरवठा विभागानं दुरुस्तीचं काम हाती घेतलंय. दुरुस्तीचं काम पूर्ण करण्यासाठी पाणीपुरवठा दोन दिवस बंद ठेवणं आवश्यक असल्यानं नागरिकांनी पाण्याचा जपून वापर करावा. ग्रामपंचायतीनंही नागरिकांना या कालावधीत पाण्याचा जपून वापर करण्याचं आणि आवश्यकतेनुसार पाणी साठवून ठेवण्याचं आवाहन केलंय. त्यामुळं नागरिकांना काही प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागू शकतो. मात्र दुरुस्तीनंतर पाणीपुरवठा सुरळीत होईल अशी अपेक्षा आहे.